नाही, मी ते एक जनरल स्टेटमेंट केलेलं आहे. ते ट्विट करण्यामागचा उद्देश असा होता की काही लोकांना राजकारणामध्ये थोडासा किडा असतो, नसलेल्या विषयावर असे विद्वानासारखे बोलतात आणि जसं काही तेच न्याय मुख्य न्यायमूर्ती आहेत किंवा ते ते त्यांचाच कायदा चालतो अशा भाषेत जे बोलतात ना, तर ते मला काही ह्या बाकी सगळ्या आता ज्या घडामोडी आहेत याच्यावर बोलताना दिसत नव्हते. म्हणून मला असं वाटलं की एकेकाळी माझी जेव्हा दाढ दुखत होती त्याच्यावर त्यांनी ट्विट केलं होतं, आता यांची दातखिळी बसली, तर मला आता असं वाटायला लागलं यांची वाचा गेली की काय. बोललं पाहिजे ना. नीतिमत्ताच्या गो गप्पा मारणारे हे लोक, स्वतःला विद्वान समजणाऱ्यांनी या सगळ्या प्रश्नावर बोललं पाहिजे. निगेटिव्ह का पॉझिटिव्ह बोलण्याची ताकद ठेवा. आणि म्हणून मी आज ट्विट केलंय की माझ्या पोपटाची वाचा गेली. नाही, त्याचा संदर्भाचा प्रश्न येत नाहीये. आता ज्या काही घडामोडी होत आहेत त्या घडामोडीवर कुठेही बोललं पाहिजे ना, त्याबद्दल मी भाष्य करणार नाही. परंतु नको त्या वेळेला बोलणाऱ्यांनी आता बोललं पाहिजे. ते निगेटिव्ह का पॉझिटिव्ह हा त्यांचा प्रश्न आहे, त्यावर मला भाष्य करायचं नाही. परंतु कुणी न विचारता आपलं मत व्यक्त करणाऱ्याची जी काही गर्दी असते ना, त्या गर्दीमध्ये आघाडीवर असणाऱ्यांनी आता तोंड बंद का ठेवलं हा माझा प्रश्न होता. आता त्यांनी जे काही प्रत्येकाचं एक आपलं कौटुंबिक वेगवेगळं वातावरण असतं, त्या वातावरणामध्ये त्यांच्या घरातलं वातावरण कसं आहे किंवा मुलं स्वतंत्र निर्णय घेतात का याची कल्पना त्यांनाच आहे. म्हणून त्यांनी केलेले भाष्य त्यांच्या कुटुंबापुरतं मर्यादित आहे.
पण एकंदरीत राजकारण्याची मुलं विचारतात का वडिलांना? राजकारण्यांची मुलं विचारतात का वडिलांना?
असं सगळ्याबद्दल आपण क्रायटेरिया लावू शकत नाही. काही मुलं विचारत असतील, काही मुलं नसतील विचारत. प्रत्येकाबद्दलचं एकमत असेल आणि सगळेच काही विचारतातच अशातलं काही भाग नाही. नाही, त्यावर आता मला भाष्य करणं उचित नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर मुख्यमंत्र्यांनी नेहमीच असं सांगितलं की कुणालाही मी पाठीशी घालणार नाही, जे काही आरोपी आहेत त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.